देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकावर काळानं घातली झडप विठ्ठलवाडीजवळ भीषण अपघात अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर दोघे जखमी रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील विठ्ठलवाडी घोरपडी गावच्या हद्दीत बुधवारी दुपारी तीनच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात बिरोबा देवाच्या दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाचा जागीच मृत्यू झाला दत्तात्रय सरगर वयवर्ष पंचेचाळीस राहणार धापाची वाडी तालुका सांगोला असं मृत व्यक्तीचं नाव आहे अपघातात अन्य दोन भावी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार दत्तात्रय सरगर विष्णू आनंदा लेंगरे व प्रकाश नामदेव चव्हाण हे तिघेजन एम एच बारा सी झेड बहात्तर नव्याण्णव क्रमांकाच्या मोटरसायकलवरून सांगोल्याच्या दिशेनं जात होते त्याआधी त्यांनी आरेवाडी तालुका कवटे येथील बिरोबा देवाचं दर्शन घेतलं होतं दरम्यान विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत त्यांच्या दुचाकीनं समोरून जात असलेल्या एका चार चाकी वाहनास जोरदार धडक दिली धडक इतकी जबरदस्त होती की दत्तात्रय सरगर यांना गंभीर दुखापत झाली आणि उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच कवटे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले